नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास वाणी इतकी आवक असून कांद्याच्या भावात आज आवक वाढल्यामुळे घसरण झालेली बघायला मिळाली आहे. बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
पंचेचाळीस
शेहेचाळीस शेहेचाळीसशे
पंचेचाळीस शेहेचाळीस रुपया, शेहेचाळीस पचास, शेहेचाळीस पंचावन्न, शेहेचाळीस पंच्याहत्तर, शेहेचाळीस ऐंशी, शेहेचाळीस ऐंशी रुपये, ऐंशी, शेहेचाळीस ऐंशी, ऐंशी एक ऐंशी दो, शेहेचाळीस ऐंशी तीन भाऊला.
काय भाव गेले दादा? चौवेचाळीस पंच्याऐंशी. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे. सुपर माल आहे आज. कुठला माल आहे? देवळातच. काय भाव गेलो?
बेचाळीसशे पन्नास.
बेचाळीस पासष्ट. बेचाळीसशे पासष्ट गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. कुठला माल आहे? देवळाचाच आहे का? काय भाव गेला? शेहेचाळीस सत्तर. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे सत्तर गेला आहे. सुपर माल आहे, मोठ्या साईजचा माल आहे, पंचावन्न एम एम प्लस. काय भाव गेला हा? काय भाव गेले? पंचेचाळीस पंच्याण्णव. पंचेचाळीसशे पंच्याण्णव गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेलो? चौवेचाळीस पासष्ट. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे पासष्ट गेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे.
चौवेचाळीस पंच्याण्णव.
काय भाव गेले? पंचेचाळीसशे. कुठला माल आहे? विठेवाडी. पंचेचाळीसशे रुपये गेलेला आहे. सुपर कांदा आहे. काय भाव आहे? त्रेचाळीसशे. कुठला मालचे? त्रेचाळीसशे गेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे.
ए वर चढा ना, काम नको ठेवू बरं का म्हातारा माणूस.
काय भाव गेला दादा? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? कापशी. शेहेचाळीसशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे का? काय भाव गेला आहे? शेहेचाळीस पंधरा. त्रेचाळीस पंधरा. त्रेचाळीसशे पंधरा गेला आहे. मीडियम साईजचा ॲव्हरेज क्वालिटी माल आहे हा.
पन्नास गेलं का?
काय भाव गेला दादा?
त्रेचाळीस पन्नास.
त्रेचाळीस पन्नास. कुठला माल आहे? त्रेचाळीसशे पन्नास गेला आहे. बघू शकता क्वालिटी.
दादा, आपलं लाईव्ह येईल का?
काय भाव गेला हे? शेहेचाळीस. कुठला माल आहे? सटवाडी. सटवाडी सुपर माली क्वा क्वालिटीचा माल आहे. शेहेचाळीसशे रुपये गेला आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. काय भाव गेला दादा? चार हजार. कुठला माल आहे? ॲव्हरेज गोल्टा आहे. चार हजार रुपये गेलेला आहे. काय भाव गेला हे? चार हजार. कुठला माल आहे? गोल्टाचे ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. चार हजार रुपये गेला आहे. कुठला माल आहे? वाजगाव. काय भाव गेले? बेचाळीसशे पन्नास. कुठला माल आहे? देवळाचाच आहे का? बेचाळीसशे पन्नास गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी.
त्रेचाळीस पंच्याहत्तर ऐंशी पंचेचाळीस शेहेचाळीस रुपया शेहेचाळीसशे पाच शेहेचाळीसशे पंधरा शेहेचाळीसशे वीस शेहेचाळीस पचास पंचावन्न शेहेचाळीस पंचावन्न एक पंचावन्न शेहेचाळीसशे पंचावन्न.
काय भाव गेला हे? चौवेचाळीसशे. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? नाही का? ओके. काय भाव गेला दादा? त्रेचाळीसशे. कुठला माल आहे? त्रेचाळीसशे रुपये गेलेला आहे. मीडियम साईजचा माल आहे, ॲव्हरेज. काय भाव गेला दादा? पंचेचाळीस सत्तर. कुठला माल आहे? विठेवाडी. पंचेचाळीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम, कलर वगैरे आहे मालाला. बियाणं कोणतं आहे? प्रशांत. काय भाव गेला हे? त्रेचाळीसशे. कुठला माल आहे? त्रेचाळीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला हे? चौवेचाळीस पंच्याऐंशी. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे.
अडीचशे होणार म्हणजे तीनशे अडीचशे आपल्याला व्यवस्थित.
काय भाव गेला हे?
पंचेचाळीस साठ रुपये.
पंचेचाळीसशे साठ. कुठला माल आहे?
लोड आहे.
लोणेर. पंचेचाळीसशे साठ रुपये गेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. बर. काय भाव गेला काका हे? एकेचाळीस पन्नास. एक्केचाळीसशे पन्नास गेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी एकदम. काय भाव गेला हे? का हो? काय भाव गेला? त्रेचाळीसशे. कुठला माल आहे? त्रेचाळीसशे रुपये गेला आहे. सुपर क्वालिटी आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का?
काय बघेल काका?
शेहेचाळीस पस्तीस.
शेहेचाळीस पस्तीस. कुठला माल आहे?
दोन्ही.
दोन्ही. शेहेचाळीसशे पस्तीस रुपये गेला आहे. एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं हे आपलं कोणतं? प्रसाद प्रसाद प्रसाद.
प्रसादचं आहे का? बरं बरं, चालेल.
येऊ दे बरं का.
कसं काही काय भाव आहे?
एक्केचाळीसशे पस्तीस.
एक्केचाळीस पस्तीस. एक्केचाळीसशे पस्तीस रुपये गेलेले आहे.
चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे तीस.
काय भाव गेले? चौवेचाळीस तीस. कुठला माल आहे?
देवळा.
चौवेचाळीसशे तीस गेला आहे. सुपर माल आहे.
आवर बरं आहे, पाणी होणार.
काय भाव गेला हे? शेहेचाळीस ऐंशी. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे ऐंशी रुपये गेला आहे. बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी आहे. बियाणं कोणतं आहे काका हे? प्रसादचं आहे का? काय भाव गेला हे? शेहेचाळीस पंच्याहत्तर. कुठला माल आहे? विटेवाडी. शेहेचाळीसशे पंच्याहत्तर गेला आहे. सुपर क्वालिटी एकदम, कलर वगैरे आहे. काय भाव गेला दादा?
शेहेचाळीस पंचेचाळीस.
शेहेचाळीस पंच्याऐंशी. कुठला माल आहे? खरडा. शेहेचाळीसशे पंच्याऐंशी गेलेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. काय भाव गेला हे? पंचेचाळीस पन्नास. कुठला माल आहे?
पंचेचाळीस.
कुठला माल आहे? पंचेचाळीसशे रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
ये याचं आहे येरोला.
एलोरा. बरं. काय भाव गेला हे? पंचेचाळीसशे. कुठला माल आहे? रामेश्वर. पंचेचाळीसशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे. आपण कलर वगैरे आहे. कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे. काय भाव गेलो? त्रेचाळीसशे. कुठला माल आहे? त्रेचाळीसशे रुपये गेला आहे. सुपर क्वालिटी आहे.
ए पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे पंच्याण्णव. शेहेचाळीसशे दोन दोन्ही. शेहेचाळीस पच्चीस, शेहेचाळीसशे तीस, शेहेचाळीस पचास, पंचावन्न, शेहेचाळीसशे पंचावन्न, एक पंचावन्न, पंचावन्न दोन, शेहेचाळीसशे पंचावन्न. शंभू.